नमस्कार सखींनो, आपली दुनिया चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण दाल बाटीची रेसिपी केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आपण आता याची रेसिपी काय आहे. दोन दोन चमचे धने व बडीशोप भाजून घेतली. थंड झाल्यावर त्याची खलबत्त्यामध्ये मीडियम पावडर करून घेतली. पाऊण किलो गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकून घेतला. त्यानंतर बारीक केलेले धने बडीशोपचे पावडर, दोन चमचे ओवा टाकून सर्व पिठामध्ये एकत्र मिक्स करून घेतले. त्यानंतर अर्धी वाटी तेल व एक चमचा हळद टाकून सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घेतले. पिठाचा मुटका होईल अशा पद्धतीने तेल टाकायचे. त्यानंतर अर्धी वाटी दही टाकून सर्व पिठाला मिक्स करून घेतले.
मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून टाकून पिठाचा घट्टसर गोळा मळून घेतला.
आणि
अशा प्रकारे पिठाचा घट्ट गोळा मळून अर्धा तास झाकून ठेवू.
वरण बनवण्यासाठी मी तुरीची डाळ, मसूर आणि मुगाची एकत्र डाळ मिक्स घेतलेली आहे. आता धुवून कुकरमध्ये लावून घेऊ. कुकरमध्ये डाळ हळद टाकून तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊ. आपले पीठ भिजवून अर्धा तास झालेला आहे. तर आता परत एकदा पीठ व्यवस्थित मळून घेऊया. मी पहिल्यांदाच बाटी ओव्हनमध्ये करत आहे, त्यासाठी आपण दहा मिनिटांसाठी ओव्हन प्रीहीट करून घेऊया. ओव्हन आपण दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घेऊ. तोपर्यंत आपण गोळे तयार करून घेऊया.
दहा मिनिटे ओव्हन प्रीहीट झालेले आहे. आता आपण त्यामध्ये तयार केलेल्या बाटी बेक करायला ठेवूया.
आपले दहा मिनिटे झालेले आहेत. आता आपण जे आपले हे आहेत ते दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. आपले बाटे जे आहेत दहा मिनिटांनी दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ. खूप छान प्रकारे क्रॅक पडलेले आहेत. दहा मिनिटे आपण दुसऱ्या बाजूने चांगले बेक करून घेऊया. आपली डाळ एकदम मऊसूत अशी शिजलेली आहे. आता आपण याची फोडणीची तयारी करू. पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतले. त्यामध्ये हिंग, मोहरी, जिरे, कढीपत्ता लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. व्यवस्थित परतून घेऊया. वाटण भाजले की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तीन टोमॅटो टाकून घेऊ बारीक केलेले. मस्त परतून घेऊया. टोमॅटो चांगल्या प्रकारे परतलेला आहे. आता त्यामध्ये लाल तिखट आणि गरम मसाला टाकून व्यवस्थित परतून घेऊ. वाटणाला तेल सुटलेले आहे. आता त्यामध्ये आपण हे शिजवलेले वरण टाकून घेऊ.
व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वरणामध्ये पाहिजे तेवढं पाणी टाकून हे वरण पातळच असते, तर अशा प्रकारे मी केलेले आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढं पातळ करून घ्यायचे पाणी टाकून. वरण शिजत आले की त्यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घेऊ. आम्हाला आंबट गोड वरण आवडतं म्हणून मी आंबट गोड करत आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार गूळ टाकूया, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, सर्व साहित्य टाकून एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्या वरणाला छान प्रकारे उकळी आलेली, त्यावर मस्त अशी फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊ. आपल्या बाट्या एकदम छान प्रकारे बेक झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. हे बघा सखीनं, खूप छान प्रकारे क्रॅक पण पडलेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर आपण आता हे काढून घेऊ साईडला. हे बघा सखीनं, आपलं दाल बाटी चुरमा तयार आहे. तर आपण आता ह्या बाट्या आहे ना, ह्या साजूक तुपामध्ये टाकून डीप करून घेऊया. असे साईडला ठेवून देऊ. खूप छान खमंग ह्या बाट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर लिंबू पाहिजे असेल तर लिंबूही यावर पिळून खाऊ शकता. मी आंबटगोड वरण केल्यामुळं मी काही यामध्ये लिंबाचा वापर करत नाही. तर आपण आता हे या चुरम्यावरतीही डाळ अशी टाकून घेऊया. त्यानंतर मस्त असं साजूक तूप टाकून घेऊ आणि छान प्रकारे आस्वाद घेऊया. तर तुम्हाला ही दालबाटी कशी वाटली सखीनो? आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.